जय शिवराय.
प्रथम सर्व माझ्या बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय.
बोला बोला
मित्रांनो, काल नगर या ठिकाणी OBC Elgar मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये छगन नावाचं एक जनावर थोडक्यात तो पशु, तो काल जे बोलला की बुवा न्हावी बांधवांनी मराठा बांधवांच्या कोणाच्याही दाढी कटिंग करू नये. ठीक आहे, दाढी कटिंग करू नये, पण तुझ्या गोळ्या संपलेल्या छगन, तू आता कसाही बराळायला लागलेला आहेस. कारण की परिस्थिती अशी आहे की आम्ही गावगाड्यामधला OBC आणि मराठा समाज एकदम भावाभावासारखा राहतो. आम्ही कोणाच्याही सुखादुःखामध्ये आम्ही सामील असतो. कालच आमच्या गावामध्ये एक सुताराची म्हातारी वारली, त्याला कोणी मुलं बाळं नव्हते, त्याला उचलायला कोणी माणूस नव्हतं. तर आम्ही स्वतः मराठा बांधवाचे दोन खांदेकरी करून आम्ही स्वतः त्याचा दफनविधी केला. या दुःखामध्ये आम्ही सर्व गाव पूर्ण आम्ही त्याच्यामध्ये सामील झालो. आणि तू काही बोलू लागला की बाबा कुठं दाढ्या कटिंग करू नयेत. अरे बाबा, तू त्या माळ्याला सांग ना की बाबा फुलं विकू नये, असं काहीतरी सांग की बाबा जेणेकरून तो या समाजापुरतं सांग. हे जे बारका लहान लहान घटक आहे तो पूर्ण सर्व समाजावर त्यांचं उदर, त्यांचा निभाव जे आहे ते त्या घटकावर अवलंबून असतो आणि त्या लोकांना कुठेही उपासमारीची वेळ येईल आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं काही लोकांना सांगू नको आणि वाद लावण्याचा ह्यो धंदा तुझा बंद कर, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
बोला तुम्ही आला एकदा, मी बोलतो. बोला ना.
आता खरी कंडिशन काय, गाव लेवलला आम्ही कसं राहतो, आम्ही एकमेकांना कसं सांभाळून घेतो, आम्ही आमचा आमचा हिस्सा, आमची भाकर आम्ही आमच्या ह्या बांधवांना कशी वाटून देतो, ते आम्हाला कसे देतात, हे तुम्हाला आम्ही गाव लेवलला कोणत्या पद्धतीत नांदवतो ते हे आमच्या गावचे 5 वर्ष सरपंच राहिलेले आहेत बंडू राऊत.
5 वर्ष सरपंच.
आता ह्यांच्या तोंडून तुम्ही ऐका, कुठल्याही दबाव तंत्राखाली नाही, काही नाही. आता त्यांनी ते तुम्हाला स्पष्टपणे सांगते.
नाही, दबाव कोणाच्या गावामध्ये की दबाव बिबाव वगैरे काही नाही. सगळे आम्ही भाव, लहान भाऊ मोठा भाऊ याप्रमाणे सगळेजण राहतो आणि त्यांचा बराचसा अल्पसमाजाला सपोर्ट गावामध्ये असतो आम्हाला. <clears throat> त्याच्यामुळं 5 वर्षे मला त्यांनी गावाने 90% मराठ्याचं गाव असूनसुद्धा मला 5 वर्षे सरपंच, तिसरा पत्त्यासुद्धा मला संधी दिली मराठा समाजाने. कुठला आरोप नाही, आक्षेप नाही, काही नाही. आज चांगली वागणूक देतात आणि विनाकारण दाड्या कटणी बंद करा, हे करा. अल्प समाजाने पोटं भरायचे कसे परत? हे 3-3 4-4 लोक असतात प्रत्येक गावामध्ये, त्यांनी धन बंधन जमीन वगैरे काही नाही त्यांना, त्यांनी पोटं भरायचे कसे? असं काही वक्तव्य करू नये अशी त्यांना विनंती करतो. बरोबर.
तर बंधूंनो, हे आता तुम्हाला आपले तवाजे इंगळे पण ते पण बोलले, त्यांनी पण आमरण उपोषण केलेलं आहे, आम्ही पण आमरण उपोषण केलेलं आहे. आणि आता यांनी
उपोषण आपला एक दिवसात नाभिक बंडा डोंगरकिंगचा पाठिंबा सुद्धा दिलेला आहे, दुकान बंद करून दिलेला, ते बी तसं बी काही नाही.
हो हो ते आमच्या एक दिवस
त्यांना आरक्षण मिळालं.
आरक्षण मिळण्यामुळं पाठिंबा दिलेला आहे त्यांना, एक दिवस बंद केलं.
त्यांनी पाठिंबा दिला तर होताच करून, आणि एक दिवस पूर्ण नाभिक समाज हा आमच्या आंदोलन ठिकाणी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत त्यांनी पूर्णपणे आम्हाला वेळ दिला होता. ते कमीत कमी 10-12 जण होते. त्याच्यामुळं आम्हाला माहिती आहे आम्ही कसे आहेत आणि त्यांना माहिती आहे, त्याला आम्हाला माहिती ते कसे आहेत आणि त्यांना माहिती आहे आम्ही कसे आहेत. त्याच्यामुळं छगन भुजबळला ही विनंती आहे की बाबा तू असं काही गोळ्या संपल्यासारखं बरळू नको, तुझा काही फायदा होणार नाही. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की फक्त आणि फक्त तू तुझी राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी तू एवढं बरळतोस, पण याचा कसल्याच प्रकारे तुझ्या बरळण्याचा मराठा समाज ओबीसीमध्ये येण्याला काहीच काहीच फरक पडणार नाही. धनाधन आमचे प्रमाणपत्र चालू येतं, तू खुशाल बोंबलत राहा, तुझ्याकडे आम्ही कामापेक्षा जास्त इथून पुढे लक्ष देणार नाहीत. ते हातीचेले बाजार आणि कुते भोके हजार या गोष्टीप्रमाणे आम्ही तुझ्याकडे 100% लक्ष देणार नाहीत. एवढं बोलून थांबतो. जय शिवराय.